नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. आईची शिकवण भाग तीन. अमृताला परक्यांसमोर वेळोवेळी अपमान सहन करून घ्यावा लागायचा. हे बघ, ज्या वेळेस सासू इतरांसमोर सुनेची बाजू घेऊन तिच्याकडून झालेल्या चुकांचा मोठ्या मनाने पोटात घेते, त्या दिवशी सुनेची मुलगी होते. मान्य, आईकडून ही काही चुका झाल्या, नको त्या ठिकाणी नको त्या वेळी अमृताला अपमान सहन करावा लागला. पण तुम्हाला नाही वाटत का तुम्ही या सहा महिन्यात केलेल्या चुका त्यापेक्षा काही वेगळ्या नव्हत्या? अमृताला तुम्ही तिचा माझ्यासमोर केलेला अपमान आईने लोकांसमोर केलेल्या अपमानापेक्षा जड वाटतो. मुळात काय तर अमृताच बदलली आहे, ही सत्य परिस्थिती. राहुलच्या या प्रश्नापुढे मम्मा निरुत्तर होती. ज्या व्यक्तीला वाटतं की कोणती सासू ही सुनेची आई बनू शकत नाही, त्या व्यक्तीला कोणतीच सून ही त्या घरची मुलगी बनू शकत नाही, हेही तितकंच खरं का वाटू नये. सासूची आई होणं आणि सुनेची मुलगी होणं हे फक्त आणि फक्त परस्परांशी असणाऱ्या अपेक्षांच्या ओझ्यावर आणि मीपणावर अवलंबून असतं. एकतर मी नाही तर आई, या अमृताच्या अटीवर आमचं महिनाभर जोरदार भांडण चाललं. आई माझ्यासोबत नसणं हे माझ्या बुद्धीला अमान्य होतं. दरवेळेस माझं उत्तर आई असूनही अमृता या घराबाहेर पडलीच नाही. शेवटी या रोजच्या त्रासाला वैतागून आईनेच आम्हाला सोडून एकटं राहण्याचा निर्णय घेतला. त्या संध्याकाळी सर्व सामान जमा केले आणि त्या रात्री काळाने तिच्यावर घात केला. कदाचित तिला खरंच कळलं असेल की आपला वेळ संपला आहे. आई होती तोपर्यंत मी अमृताला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या शिकवणीपुढे आणि अमृतापुढे मी हात टेकले. त्यानंतर मला अमृताकडून ना कोणत्या अपेक्षा उरल्या ना काही प्रेम. फक्त रुद्रसाठी माझा देह या घरात वावरत होता. आई गेल्यानंतर रुद्रला सांभाळण्यात अमृताची आणि माझी खूप दमछाक हो झाली. पण तरीही अमृताच्या चेहऱ्यावर मुक्ततेचा अविर्भाव खूप झळकत राहिला. आता कोणतंच व्यसन नको होतं, अगदी माझंही नाही. मुक्त स्वातंत्र्य असणं हा सर्वांचाच अधिकार आहे आणि तो असायलाच हवा. आई गेल्यानंतर अमृताने रुद्राची गाराणी तुमच्यासमोर मांडू लागली. मुलीला त्रास नको म्हणत तुम्ही इकडे कायमचे येण्याचा निर्णय घेतला. खरं सांगतो, जेवढा अमृताला आनंद झाला तेवढाच मलाही. कारण या घराला मोठ्यांचे आशीर्वाद कायम लाभावे ही माझी इच्छा होती. पण तुम्ही आलात आणि अमृता पूर्णपणे तुमच्यावर विसंबून गेली. शरीराने स्वातंत्र्य असणं आणि विचाराने स्वातंत्र्य असणं यात अमृताची गफलत झाली. काळाचे फासे उलटे पडले.
अखेर तुमची शिकवण अमृताची लाईफस्टाईल बनली आहे आणि तिला सहा महिन्यातच तुम्ही नको झालात. आता तुम्हीच सांगा, अमृता बदलली का? माझ्या आईचं जे झालं तसं तुमचं होऊ नये म्हणून माझा जीव तुटतोय. आता तुम्हा दोघांना मी गमावू नाही शकणार. मम्माचे डोळे डबडबले. एवढं कळून सवरूनही राहुलला तिच्याबद्दल काही द्वेष नव्हताच. हेच तिच्यासाठी लाजिरवाणं आणि जीवरा जिवारी लागणाऱ्यासारखं होतं. मला माफ कर राहुल, खरंच मी नकळत अमृताला फार वेगळ्या वाटेवर आणून ठेवलं. तिला सर्व सुख द्यायच्या नादात मी तुमचं हसतं खेळतं संसार मोडला. माफ कर, पण मी त्या घरात पाय ठेवण्याच्या लायकीची उरली नाही. Please don't be sorry mamma. तुम्ही प्लीज माफी नका मागू. तुम्हाला खरंच काही वाटत असेल तर तुम्ही फक्त एकच करा. राहुल मम्माच्या पुढे गुडघ्यावर बसून त्यांचे हात आपल्या हाताने घट्ट धरत बोलला. आता अजून काय करू राहुल? हळव्या स्वरात मम्मा घरी चला आणि मला माझी पूर्वीची अमृता परत करा. हे फक्त तुम्हीच करू शकता. निदान आपलं रुद्रचं भविष्य तरी. मागून टाळ्यांचा आवाज आला तसं दोघांची नजर दाराकडे गेली. दारात पप्पा भरलेल्या डोळ्यांनी हसतमुखपणे टाळ्या वाजवत होते. नशीबवान आहे सुलभा. चला आवरा, अमृताची परत पाळणाघरापासून सुरुवात करायला हवी. मम्मा आणि राहुल आपले ओलावलेले डोळे पुसत पुसत अगदी खुलून हसले. राहुलने दुसऱ्या दिवशी सकाळी मकरंदला सहकुटुंब फोटोसह सोबत एक मेसेज पाठवला. मक्या, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हो, one B H K vacant, thanks. त्यावर मकरंदने थम्सअप करत मस्तपैकी दोन चमकदार हसऱ्या स्माईल पाठवल्या. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.